मी तणाव पसरतो असं सांगत होतो. ओबीसी नेत्याकडून जातीवाद शिकायला मिळाला, माझ्याकडून कधीही जातीवाद झालेला नाही. सगळे सोयऱ्यांच्या व्याख्येप्रमाणे आरक्षण द्यावे. मराठ्यांनो मराठा समाजाच्या मागे उभे राहा. लक्ष्मण हाकेच्या मागणीवर सरकार गप्प का? ओबीसी नेते नालायक असून ते त्यांना चांगलं म्हणतात. लक्ष्मण हाकेच्या मागणीवर सरकार गप्प का? मराठा नेत्यांनी मराठा समाजाच्या मागे ठामपणे उभे राहावे. देवेंद्र फडणवीस यांच्यावर पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास ठेवला. हैदराबाद, बॉम्बे गव्हर्नमेंट गॅजेट आम्ही लावणार. ज्या ओरिजिनल नोंदी निघाल्यात नोंदणी निघाल्यात त्या लावणार आहे. आम्ही मराठ्यांना येड्यात काढत आहे. माझा मराठा एक झालेला आहे तेव्हा आम्हाला निर्णय घेता येत नव्हता. आता आम्ही एक झालो, निर्णय घेता येऊ शकतात. दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार महाराष्ट्रात उभे करू. आंदोलन करणारे आमचे विरोधक नाही आहे. राजकारणातून उठल्याशिवाय राहणार नाही. आमचे वाटोळं केलं तर आम्ही गप्प बसणार नाही. आम्ही आता अडचणीत आहे, आंदोलन करतोय गप्प आम्ही, पण एस टीचं आंदोलन सुरू झालं त्यावेळेस आम्ही मोकळे होणार. तेरा तारखेपर्यंत मला निर्णय बघू द्या. आम्हाला गरज ओबीसीची आहे, यांची नाही. या भूमिकर्त्यांना उद्यानंतर आम्ही त्यांना दाखवून देऊ, निर्णय घेऊ. मराठे तरी तयारीला लागतील. जातीयवाद आहे का? मी माझ्या समाजासाठी आरक्षण मागतोय. जातीयवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतो, इतर समाज आरक्षण मागतायत, ते काही जातीयवाद नाही. मी आरक्षण मागतोय म्हणून मी जातीयवादी आहे का? भुजबळांनी आधी मोर्चे सुरू केले, ओबीसी आंदोलकांना भुजबळांची मदत.
मराठ्यांची झाक जाईल, त्यांच्या डोळ्यावर जी मस्ती आलेली मराठ्यांच्या नेत्याची, नेत्यावर जी झाक आहे ना ती जरा आता निघून जाईल. स्वतःच्या लेकराच्या हक्काच्या नोंदी सापडल्या असताना सुद्धा जर एवढं मोठं एकत्रित टोळी येऊन घाला घालत असली तर हे उघड्या डोळ्याने बघणार, मग मराठ्यांचं वाटोळं नाही करणार, मराठ्यांच्या नेत्याचं तर काय करणार? ते नेते सगळे तुटून पडले मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी असून सुद्धा. म्हणजे नाही का आमची जमीन मिळाली पण म्हणजे ही मागणी त्याची, ही जमीन आमचीच आहे, तुमची नाही. म्हणजे हे देवादुपारा मराठ्यांच्या पोरांना औषध पाडण्याचा प्रकार आहे. म्हणजे आणि हे मराठ्यांचे नेते आमचे हे उघड्या डोळ्यानं बघणार आहेत. आता यांच्या डोळ्यावर जी मस्ती आलेली ना ही आता उतरण सगळ्यांची. आणि त्यांची जर ही मागणी खरं दुखणंच हे त्या येवल्यावाल्याचं, हे उपोषण करणारे, हे आंदोलन करणाऱ्याला नाही दोष द्यायचा नाही. ह्यो लय दिवसाचा म्हणतोय या सत्तावन्न लोक लाख नोंदी रद्द करा म्हणून लय दिवसाचा म्हणतोय, कारण याच्या पोटात एवढी आग होती मराठी म्हणलं की, आणि त्यांनी एक टोळी बी तयार केली आता. परंतु त्यांची जर ही मागणी रद्द करा तर ती रद्द होऊ शकत नाही, कारण ते ओरिजिनल नोंदी आहे. आता आमची पण मागणी मंग मंडल कमिशनने चौदा टक्के आरक्षण दिले, वरचं सगळं रद्द करा, नाही तर दाखवतो काच का तुम्हाला आता. हा वरचं सोळा टक्के आरक्षण जे दिले ते कशाच्या आधारावर दिले? लोकांचं खायला कसं गोड लागत, मराठ्यांच्या ओरिजिनल नोंदी आहेत त्या दोनशे वर्षापूर्वीच्या. मंडल कमिशननं फक्त चौदा टक्के आरक्षण दिले नियमानं, आणि मंडल कमिशननं दिलेलं सुद्धा रद्द करा, कारण ते कशाच्या आधारावर दिले हे सुद्धा सरकारने आम्हाला सांगा. सरकारनं स्पष्ट भूमिकेवर येणं खूप गरजेचं आहे की मराठ्यांच्या नोंदी सत्तावन्न लाख सापडल्यात आणि आणखीन रेकॉर्ड सापडतात, ते आम्ही सापडणार. लागला आम्हाला म्हणजे खिंडीत पकडायला लागलात आणि खिंड मोकळी झाल्यावर तुम्ही आंदोलन उभा केल्यावर आम्ही नाही का लाखान तुमच्या पुढे बसायचं, एसटीतून आरक्षण द्यायचं नाही आणला, मग किती वाईट वाटन रे.
तुम्ही जे म्हटलात की नऊ मंत्र्यांना मी पाडणार आहे, ते कोण कोण आहेत? त्यात भुजबळ आहेत का आणि अन्य कोण आहे?
मला तेरा तारखेपर्यंत निर्णय बघून दे, मला निर्णय बघून दे तेरा तारखेपर्यंत. सरकार यांच्या दबावात येऊन मराठ्यावर अन्याय करताय का? सरकार पहिल्यासारखंच पुन्हा वागतंय का? आम्हाला गरज त्यांची जे मराठीची नाही, ह्या भूमिकेवर त्यांना येऊ द्या, त्यांना परत दाखवतो मराठीची राज्याला गरज आहे का नाही. मी तेरा तारखेपर्यंत येऊ द्या, मग सांगतो कोण कोण आहे. तिथून पुढं बाराच ओपन करून देतो धाड दिशी, जाऊ दे तिकडे. आपलं तसलंच असतं बा, पोटात एक ते काय नाही, धाड दिशी मराठीला सांगून मराठी तरी तयारी लागते.
पण पाटील, महाराष्ट्र हा पुरोगामी महाराष्ट्र आहे आणि त्या महाराष्ट्रामध्ये या दोन्हीकडच्या आरक्षणाच्या मागणीमुळं परिस्थिती आता बदलत चालली आहे.
पण दोन मराठे कोण आहेत?
धार्मिक तेढ निर्माण होऊ लागलेली आहे, जाती जातीमध्ये विसंवाद वाढू लागलेला आहे आणि पहिलं बोट तुमच्याकडे दाखवलं जातं आहे की तुम्ही जातीवाद निर्माण केला म्हणून.
कोणाला दुखीलं म्या? मायाच मराठीला विचारतो मी, मायाच मराठ्याच्या नेत्याला विचारतो, कोणाला दुखीला म्या? आंतरवालीत बसलो, आम्हाला धोपाडलं, गप बसलो आम्ही. मोर्चे कोणी सुरू केले? येवलेवाल्यांनी. म्या जातीवाद केला का? मग म्या केले सुरू. माधव पॅटर्न वीस वर्षापूर्वी म्या आणला का? आमच्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला आम्ही म्या त्रास दिला का? आमच्या मराठ्यांच्या नेत्याला म्या त्रास दिला का? त्यांनीच दिला इथून पाठीमागं. म्या काय केलं? संसदेत कोण बोललो मराठ्याला आरक्षण मिळू नये? मूक मोर्चे निघाले तेव्हा प्रतिमोर्चे कोणी काढले? म्या कोणता जातीवाद केला मला सांगा ना. आंदोलन शांततेत केलं हे जातीवाद आहे का? मी माझ्या जातीला आरक्षण मागतोय जातीवाद आहे का? तुम्ही तुमच्या जातीला एसटीतून आरक्षण मागताय तो का जातीवाद आहे का? मुस्लिम समाज आरक्षण मागतोय का जातीवाद आहे का? त्यांच्या पोराला लागतंय आरक्षण, ती राज्याची केंद्राची सुविधा आहे आरक्षण म्हणजे तिथे घेते. ओपनसाठी म्हणजे ओपन मध्ये सगळ्या जाती येतात, मग ज्या ज्या येतात, मुस्लिम येतो, ब्राह्मण येतो, मराठा येतो, त्यांच्यासाठी ईडब्ल्यू एस दिलं, मग काय जातीवाद आहे का?
आंतरवालीला या ओबीसीची एक मोठी रॅली निघाली आणि ते तिथं जिथं आंदोलन सुरू आहे तिथपर्यंत गेले आणि बरेच लोक सहभागी झाले होते त्यात.
नाही, मग मी म्हणलं ना तुम्हाला, हे येवल्यावाल्यांनी काम केलेलं आहे की जातीय तेढ निर्माण करून दंगल घडायची, हे त्याचा प्लॅन आहे.
आणि त्याचं एक महिन्यापासून, त्यामुळे याला निवेदन द्यायला लावा, त्याला निवेदन द्यायला लावा, हे प्रयोग त्यांनी केलेला आहे.
मागून
पण त्याला माहीतच नाही ही शांतता पूर्वीची, वादळापूर्वीची शांतता आहे. हो भाऊ, आम्ही एक येत, आम्हाला पहिल्यांदा जुळा लागत होतं, लय कष्ट घ्यावं लागत होते, तेव्हा तो चलत होतं, तवर तो चालिलं यावल्यावाल्यानी. आता आम्ही एक येत, एका हाक्यावर आम्ही करोडो उभा राहतो. तू काळजी नको करू, टेन्शन न घेऊ. मला माझी ताकद आणि माझ्या समाजाची शक्ती सिद्ध करायची गरज नाही. सिद्ध झाली मराठा एक आहे का नाही.
राम उठ.
त्यामुळे मी एकटा काय असलो आणि एक करोड मराठा काय असला, आता आम्ही एक आहे. आणि प्रत्येक मराठ्याला कळतंय आपल्या लेकराचं हित स्वतःच, आणि मी त्या मराठ्यांच्या लेकरासाठी लढतोय हे प्रत्येक मराठ्याला कळतंय. त्यांना आरक्षण असून ते जर एवढा जातीवाद करायला लागले तर मग माझा मराठा कसा घरात बसल? माझ्या मराठ्याचं डोकं चलतंय, तो बी हुशार आहे, त्याच्या लक्षात येतं यांना आरक्षण असून एवढं करायला लागले, तर मग मी मराठ्यांच्या लेकरासाठी लढतोय. माझा मराठा समाज सुद्धा ताकदीनं माझ्या मागं उभा राहिलाय, ताकदीनं माझ्या मागं उभा राहिलाय. मराठा डबल ताकदीने एकवटला आता. आता जे बाजूला काही रुसून, काही नाराजी, कोणी कोणाला दुखवल्यामुळं, बोलल्यामुळं नेते पण लांब होते, ते नेते सुद्धा जवळ आले. आणि नेत्यांनाही आव्हान आहे, आता जवळ आहे, जातीवर संकट आणलं यांनी. ओ ते जर जाऊ शकते त्या व्यासपीठावर तर तुम्हाला बी कारण झालंय. आता तुम्ही त्या व्यासपीठावर जाऊ शकता, आम्ही बी ह्या व्यासपीठावर मराठ्याचे जाऊ शकतो. तुम्ही जर नाही आले तर नजरेतून उतारताना मराठ्यांच्या आता हे कुठे द्या, मी खेटाल खंबीर त्यांना या द्या, काय एक यायची ती पठ्ठ्यानी बारे. आणि मी नाही हटत बरं, मी आता हटतच नाही. आणि गाव खेड्यात कुठंच जातीवाद पुसवून देत नाही. मी मराठ्याला सांगतो शांत राहायचं. शेवटी आपण गाव कोसात राहतो एकमेकाशी. त्या नेत्यांनी त्यांच्या स्वार्थासाठी किती जातीवाद करायचा प्रयत्न केला तर आपल्या मराठ्यांनी करायचा नाही. शांत राहायचं, दंगल घडून येऊ द्यायची नाही. एकमेकाच्या अंगावर अजिबात ओबीसीने मराठ्यांनी जायचं नाही. हे नेते घडून आणते, यांचं षडयंत्र मोडून काढायचं आणि त्याला फूस सरकारची. मंडल कमिशन चॅलेंज बी होतो, रद्द बी होतो. गोरगरिबाच्या अन्नात माती करणारे अवलाद आमचे मराठ्यांचे नाही.